नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आहे ना भजी बनवणार आहोत. भजी म्हटलं तर कसं सर्वांच्या आवडीचा विषय. तर आज आहे ना भजी म्हटलं तर काय बऱ्याच प्रकारच्या भजी बनवल्या जातात. तर आज आपण खेकड्याची भजी बनवणार आहोत. तर साधारण कसं सप्टेंबर ते डिसेंबरपर्यंत खेकडे आहेत ना भरलेले येतात. तर खेकड्याची आज आपण भजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य ते आता आपण बघून घेऊया. हे खेकडे आहेत, गावावरून खेकडे आणलेले. हे खेकडे आहेत ना, गावी कसं आहे ना वर्षभर आहेत ना हे खेकडे भेटतात, पण एकदा पावसाची सुरुवात झाली ना की हे पिल्लं काढतात. मग हे खेकडे साधारण आहे ना सप्टेंबरच्या नंतरच आपण हे खेकडे खाऊ शकतो आणि दिवाळीपर्यंत आरामात म्हणजे हे खेकडे बऱ्यापैकी भेटतात आणि भरलेले पण असतात, म्हणजे असे पोकल वगैरे नसतात. खेकडे आहेत ना तुम्ही डायरेक्टली आहेत ना असे साफ करू शकता. हे बघा असे, जर अशी भीती वाटत असेल तुम्हाला जर साफ करताना, कारण ह्यांचा मोठा डांगा जो असतो ना तो काढलेला आहे आणि जर मोठा डांगा चावला तर म्हणजे अशी रक्त वगैरे येण्याची किंवा ते लोक एक मांस काढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ह्याच्यावर ना गरम पाणी टाकलं ना की हे लोक आपोआप असे डांगे त्यांचे सोडून टाकतात, म्हणजे साफ करायला एकदम इझी जातात. तर ह्याच्यात आपण आहे ना आता गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकलं ना की इझी एकदम साफ करायला आपल्याला हे खेकडे भेटतील. तर आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. खेकड्यात तर गरम पाणी टाकून झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना खेकड्याची भजी बनवायची आहे. तर भजी बनवण्यासाठी आहे ना आपण हे दोन खेकडे आहेत ना असे काढून घेऊया. हे दोन खेकडे आहेत ना आपल्याला भजी बनवण्यासाठी आपण काढून घेतलेत. तर आपण हे शिजवायला ठेवूया. हे दोन खेकडे घेतलेत, हे मस्त शिजवून घेतलेले आहेत. तर हे आहेत ना आपल्याला ह्याच्यात भजी बनवायची आहे. khekda bhajji अशी कांदा भजीला आपण बोलतोच, पण आज आपण आहे ना ही खास खेकड्याची भजी बनवणार आहोत. तर ह्याच्यामधलं मांस जे आहे ना ते आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण भजी बनवायची. तर चला तर आपण हे मांस काढून घेऊया. हे खेकडे तर आपण साफ करून घेतले. बघा खेकडे किती मोठे होते आणि त्याचं मांस बघा किती कमी आले. हे खेकडे साफ करायला ना एक बराच टाईम जातो, पण टाईम जाणारी वस्तू आहे ना खायला खूप छान लागते. तर हे तर आपण आता हे साफ करून घेतले. तर हे बघा त्याच्यानंतर जे भजीसाठी लागणारं साहित्य आहे ना ते हे एवढं साहित्य आहे. तर हे धने घेतलेत, एक अर्धा चम्मचभर धने घेतलेत आणि 4 कढीपत्त्याची पानं आहेत ना अशी तोडून घेतलेली आहेत आणि एक 2 मिरच्या घेतल्या, त्याचे 4 भाग करून घेतलेत मिरच्यांचे आणि एक कांदा घेतलाय, त्याला असा उभा उभा कापून घेतलाय कांद्याला. आपल्याला थोडीशीच भजी करायची आहे, एकदम जेवणाच्या अगोदर जरा तोंडाला चव येण्यासारखी भजी. आणि त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि गडशीबंधू मसाला आणि थोडीशी हळद, एवढं हे साहित्य आहे. आणि मेन बेसन लागणार आहे, ते पण आपल्याला जेवढं कांद्याला लागेल बेसन तेवढं आपल्याला बेसन टाकायचं आहे. एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे. तर आता आहे ना कांदा टाकून घेऊया आपण.
कांदा टाकला ना की आपण थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा कसा लवकर मऊ होतो. मीठ टाकून असा थोडा मिक्स करून ठेवायचा एक 2-3 मिनटं. एक 2-3 मिनटात आहे ना साधारण थोडं पाणी सुटलेलं बघा कांद्याला. मीठ टाकतो आपण कशासाठी पहिलं की ह्याला पाणी सुटलं ना की आपल्याला बेसनचा एक अंदाज येतो, म्हणून आपण पाणी टाकतो. त्यात हे धने टाकते, कढीपत्ता टाकते, मिरची टाकते आणि असं मिक्स करून हाताने घेते. तुम्हाला जर जास्त करायचं असेल ना तर तुम्ही खेकड्याचं आणि बाकीचं जे साहित्य आहे ते वाढवू शकता. ह्याच्यात मी गडशीबंधू मसाला आहे ना एक चम्मचभर टाकते, एकदम हलकीशी हळद पावडर टाकते. तुम्हाला मिरच्या आवडत नाही तर मिरच्या नाही टाकल्या तरी चालेल, पण मिरचीने एक भजीला कशी चव मस्त येते, अशी मस्त अशा फ्राय होऊन पण येतात. तर हे बेसन आहे ना ह्याच्यात टाकूया. असं एकदाच पूर्ण बेसन टाकायचं नाही, थोडं थोडं बेसन टाकायचं, म्हणजे मिक्स करायला कसं जरा बरं पडते. कांदा जसा मऊ होतो ना तसं बेसन त्याच्यात टाकायचं. त्याच्यात आपण पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही आहे, कारण पाणी वापरलं ना तर भजी कशी थोडी नरम होते. भजी म्हटलं तर कसं जरा कुरकुरीत असेल तर खायला कशी जरा भारी वाटते. अशा प्रकारे ना भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी करून घेऊया. कढई ठेवलेली आहे आणि तेलही मस्त गरम झाले. तर तेल गरम झालंय की नाही हे बघण्यासाठी आहे ना आपण थोडंसं पीठ टाकणार आहोत. बघा बघा मस्त तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं ना भजी आहे ना कढईला चिकटत नाही, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालं तर. नाही गरम झालं तर मग ती भजी चिकटून पण राहते आणि तेलकट होते. त्यामुळे शक्यतो थोडंसं भजी टाकून बघायची आणि नंतरच बाकीची भजी जी असते ना ती करायला घ्यायची. हे बघा असं मस्त प्रेमाने एकदम सोडायची. शक्यतो छोट्या छोट्या भजी करायच्या, म्हणजे त्या लवकर अशा शिजतात पण आणि खायलाही पटकन अशा कुरकुरीत बऱ्या पण वाटतात. मोठी असेल तर तोडून खावी लागते, तर छोटी असेल तर अख्खीच तोंडात टाकतो आपण. गॅस आहे ना शक्यतो आहे ना स्लोच ठेवायचा. फास्ट गॅस केल्याने काय होतं, भजी तर लवकर शिजते पण आतमध्ये ना कच्ची राहते.
नेहमी आपण आहे ना खेकडा भजी म्हणून कांदा भजीला एक नाव देतो की खेकडा भजी बनवते आपण. आज खास खेकडा भजीच बनवली आपण. त्या भजीला ना तेल राहत नाही, शक्यतो तेल पूर्ण निघून जाते, ह्याच्यात तेल नाही राहत. बघा मस्त कशी झाली बघा, भारी दिसते एकदम. भजी टाकताना गॅस मिडियम करायचा, भजी टाकून झाली ना की गॅस स्लो करायचा. तर आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो तर असं काही मागवतोच, असं घरी पण कधीतरी करून बघायचं, छान वाटतं जेवताना खायला किंवा जेवायच्या अगोदरही खायला छान वाटतं. अशा प्रकारे ना ह्या सर्व भजी आहे ना आपण करून घेऊया. बघा अशा प्रकारे ना सर्व आपली भजी करून तयार झालेली आहे. बघा आपल्या आहे ना चॅनलवर जेवढ्या रेसिपी आहेत त्याच्यात आपण सोडा वापरत नाही. तुम्हाला जर भजीमध्ये सोडा आवडत असेल तरच तुम्ही वापरा, नाहीतर शक्यतो सोडा टाळा, कारण बाहेर आपण खातो सोड्याचं जेवणच खातो, मग घरी थोडंसं सोड्याचं जेवण न खाल्लेलंच बरं, आणि शरीरासाठी थोडं हानिकारक असते. बघा अशा प्रकारे ना मस्त भजी तयार झालेली आहे, एकदम कुरकुरीत.
अशा प्रकारे ना कुरकुरीत आहे ना मस्त भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद.